प्रभाग क्रमांक 5 महेंद्र कॉलनी प्रभागाच्या उमेदवार roshnidube यांचा प्रचार सुरू आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या दुबे मॅडमना मतदारांचा वाढता प्रतिसाद आहे. बहुजन समाज पक्षाच्या उमेदवार roshnidube यांची वाजत गाजत व झेंडे फडकवत पदयात्रा निघाली. प्रभाग क्रमांक 5 महेंद्र कॉलनी प्रभागाच्या बसपाच्या उमेदवार roshnidube यांनी बुधवारी प्रचार यात्रा काढली. आपल्या कार्यकर्त्यांसह महेंद्र कॉलनीतून वाजत गाजत roshnidube यांची पदयात्रा निघाली. झेंडे फडकवत निघालेल्या कार्यकर्त्यांनी मतदारांना आवाहन केलं. roshnidube यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद आहे. दुर्गादेवीच्या मंदिराच्या माध्यमातून धार्मिक कार्य त्या करतात. शिवाय गोरगरीब यांचा कैवार घेऊन त्या सर्वांना सढळ हाताने सर्वतोपरी मदत करतात. शेतकऱ्यांच्या कुटुंबांना मदत करण्याचा मानस दुबे मॅडमचा आहे. तेव्हा त्यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन त्या करत आहेत.